नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
साहेब नार्वेकर युवा मंच एस एन ग्रुप यांच्या वतीने संतोष दिनकर नार्वेकर यांच्या मार्गदर्शनाने गणेश उत्सव साजरा होत आहे. इचलकरंजी डेक्कन मिलमागे दत्तनगर येथे हा गणेश उत्सव साजरा होत असून तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी महाआरती व महाप्रसादाचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आला. या महाप्रसादाचे अनेक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी बाळासाहेब नार्वेकर युवा मंच व एस एन ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाळासाहेब नार्वेकर युवा मंच एस एन बॉयच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि काल होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. भागातील प्रचंड महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आनंद घेतला आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी हा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यालाही लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन भागातील जास्तीत जास्त लोकांनी हा महाप्रसादाचा आनंद घेत आहेत. आणि गणेश विसर्जनाच्या वेळेला आमचा भव्य मिरवणूक सोहळा यावेळी होणार आहे, तरी भागातील सर्व नागरिकांनी या मिरवणूक सोहळ्यासाठी उपस्थित राहावे एवढी मी त्यांना विनंती करतो.